नमस्कार मित्रांनो, आज आपण गोष्ट ऐकणार आहोत एका हुशार हत्तीची. हुशार हत्ती. तर गोष्ट मित्रांनो चालू करण्याआधी तुम्हाला सांगतो की तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती खाली बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर गोष्टीचं नाव आहे हुशार हत्ती. एकदा एका गावामध्ये एक हुशार माणूस राहत असतो. ते गाव खूपच लहान असते. गावात थोडीच घरे असतात. तो माणूस सर्वांना चांगली जीवनमूल्ये शिकवित असतो, तसेच चांगले मार्गदर्शन करत असतो. त्यामुळे आता गावात आलेल्या लोकांना खूप चांगले बदल होतात. कोणीच कोणाशी भांडणे कोणाचीच कोणाबरोबर भांडणं होत नाहीत. अशा प्रकारे गाव तंटामुक्त होते. गाव तंटामुक्त झाल्यामुळे गावाचा प्रमुख मात्र नाराज होतो, कारण आता गावात कोणीच तक्रार नाही, त्यामुळे त्याला पैसे मिळत नाहीत. त्या अगोदर त्याला सर्व गोष्टींमुळे पैसे मिळत असत. आपल्याला पैसे परत मिळू लागावेत म्हणून त्या माणसाचा बदला घेण्याचा विचार करू लागतो. तो राजाकडे जातो. दरबारात सांगतो की काही गावकऱ्यांच्या घरात चोरी झाली आहे. राजा लगेच सैनिकांना चोरांना पकडायला सांगतो आणि जो चोर असेल त्याला हत्तीच्या पायाखाली तुडवायचा आदेश देतो. राजाचे सैनिक गावात सर्व प्रमुख व्यक्तींना आणि त्या सदगृहस्थाला चोर म्हणून पकडून आणतात. जेव्हा त्यांना हत्तीकडे घेऊन जातात तेव्हा हत्ती त्यांना चिरडत नाही. राजा आश्चर्यचकित होतो. मग सदगृहस्थाला राजा सांगतो. तो सदगृहस्थ राजाला सांगतो, आम्ही काहीच चूक केलेली नाही, आमचं मन पवित्र आहे, आम्ही कोणालाही इजा केली नाही. हाच आमचा सद्गुण हत्तीने जाणला आणि आम्हाला शिक्षा केली नाही. त्या शहाण्या माणसाने राजाला खरा प्रकार सांगितल्यावर राजाने गाव प्रमुखाला शिक्षा केली. मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की करावं तसं भरावं. तर गोष्ट संपली. आणि अशाच नवनवीन शिकण्यासारख्या गोष्टी लहान मुलांच्या जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला चॅनल शेअर करा, पोचवा. लहान मुलांसाठी मी नवनवीन गोष्टी घेऊन येत असतो.